चाकणकर ज्या आता राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्या कायम ट्रोलिंगचा विषय होत असतात.
तुम्हाला चांगल्या बाजूने पण बोलणारी लोकं असतील आणि वाईट बाजूने पण तुम्हाला ट्रोल करणारी लोकं असणार आहेत. पण हे करत असताना आपण स्वतःला सांभाळून राजकारणात एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून तुम्हाला समोर येणं गरजेचं आहे. आधी प्रतिभाताई पाटील असतील किंवा अशा अनेक नेत्यांची, सुषमाताई स्वराज असतील, अशा अनेक नेत्यांची तुम्हाला नावं घेता येतील की त्या राजकारणात आहेत, त्यांनी कामं केली आहेत. पण एक प्रतिष्ठित म्हणून त्यांच्याबाबत कायम आदर वाटेल असे त्यांचे जे वावर होता समाजामध्ये, तसा वावर तुम्हाला समाजात ठेवावाच लागेल. अन्यथा तुमच्या ह्या राजकारणामध्ये येणाऱ्या नवीन पिढीवरती एक वेगळा संदेश त्यांना जाईल आणि तो जाऊ नये म्हणून याची प्रत्येक राजकारणी महिलेने जबाबदारी तिच्यावरती की तिने योग्य रीतीने हे सगळं सांभाळलं पाहिजे. राजकारणात आता दोन प्रकारचे राजकारणी आहेत. तुम्ही लोकांचं काम करून प्रसिद्धी मिळवलेले आणि काही लोक ग्राउंड लेवलला काहीच काम करणार नाही, पण मीडियासमोर वेगवेगळे स्टेटमेंट करणं आणि काहीतरी भप्पक असं बोलणं आणि त्यातनं मग कव्हरेज मिळवून घेणं, अशाही काही आहेत. मी कोणावरही वैयक्तिक टीका करणार नाही, पण ह्या सगळ्या प्रकारामुळे राजकारणात येणारी तरुण पिढी थोडा विचार करते की हे असं असेल तर बाबा बरंच आहे, आपण दूर आहे. आणि म्हणून सगळ्यांनी राजकारण हा एक फार चांगलं लोकांची सेवा करण्याची एक खूप मोठी संधी आपल्याला मिळाली आणि त्यातनं तुम्ही काम केलं पाहिजे आणि तसंच तुम्हाला एक आदर मिळाला पाहिजे असं अपेक्षित आहे आणि त्या तऱ्हेने तुम्ही वागलं पाहिजे.